पेरिप्लस ऑफ इरेथ्रियन सी या 2000 वर्ष जुन्या पुस्तकामध्ये, हे 2000 वर्ष जुनं पुस्तक आहे बरं, या 2000 वर्ष जुन्या पुस्तकाच्या 51 नंबर चॅप्टरमध्ये या गावाचा उल्लेख तगर असा आला. अभ्यासक, पुरातत्व संशोधक वेगवेगळ्या ठिकाणी तगर आहे. कोण म्हणायचं बिहारमध्ये तगर आहे, कोण म्हणायचं मुंबईच्या जवळ तगर आहे, कोण म्हणायचं किनारपट्टीवर तगर आहे. 1956ला तेरमध्ये पहिलं उत्खनन झालं, 1967-68ला दुसरं उत्खनन झालं, त्यानंतर 80 ते 82च्या दरम्यान एक तिसरं उत्खनन झालं आणि त्यानंतर थेट 40 वर्षांनी 2010-13 मध्ये चौथं उत्खनन झालं, डॉक्टर माया पाटील शहापूरकर मॅडम. भाजलेल्या विटा तयार करण्याची एक पद्धत या तेर गावामध्ये होती. तिथल्या ज्या विटा आहेत त्या विटातली कुठलीही वीट जर तुम्ही ती काढली आणि जर ती पाण्यात टाकली तर ती वीट तरंगते. तेरचा विषय असा आहे की रोम माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. रोम सोबत व्यापार करणारी भारतातली जी काही महत्वाची बंदरं होती, महत्वाची व्यापारी केंद्र होती, त्यात महाराष्ट्रातली सगळ्यात महत्वाची केंद्र जर कुठली असतील तर त्याच्यामध्ये आहे भोकरदन जालनामधलं, जे भोगवर्धन म्हणून आधी फेमस होतं. त्याच्यानंतर पैठण औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं, जे प्रतिष्ठान नावाने फेमस होतं, आणि तेर dharashiv जिल्ह्यातलं, जे तगर नावाने फेमस होतं. पेरिप्लस ऑफ इरिथ्रियन सी या नावाचं एक पुस्तक आहे, ते पुस्तक काय पूर्ण अजून मिळालेलं नाहीये, त्याचे काहीच भाग मिळाले. तर पेरिप्लस ऑफ इरेथ्रियन सी या 2000 वर्ष जुन्या पुस्तकामध्ये, हे 2000 वर्ष जुनं पुस्तक आहे बरं, या 2000 वर्ष जुन्या पुस्तकाच्या 51 नंबर चॅप्टरमध्ये या गावाचा उल्लेख तगर असा आला. पण 1902 1903 पर्यंत तगर नेमकं कोणतं कुणालाही माहित नव्हतं. मग अभ्यासक, पुरातत्व संशोधक वेगवेगळ्या ठिकाणी तगर आहे. कोण म्हणायचं बिहारमध्ये तगर आहे, कोण म्हणायचं मुंबईच्या जवळ तगर आहे, कोण म्हणायचं किनारपट्टीवर तगर आहे. कारण व्यापार कुठं होतो? ऍक्सेसिबिलिटी जवळ. त्यातल्या रोम सोबत व्यापार करायचा म्हणजे तुमच्या जवळ काय पाहिजे? ऍक्सेस पाहिजे ना रोमला जाण्याचा. त्यामुळे सगळ्यांची एकूणच जे काय अंदाज होते सगळे वेगवेगळे होते. पण 1909 1903 मध्ये हेनरी कझिन्स नावाचा एक इंग्रज अधिकारी आला, तो तेरमध्ये आला. त्या तेर खेडेगावाच्या आजूबाजूला त्यानं फेरफटका मारला, त्याला बऱ्याचशा वस्तू इथे मिळाल्या आणि 1902 1903 मध्ये त्याने एक रिपोर्ट तयार केला आणि त्यानं ठामपणे सांगितलं की dharashiv म्हणजे त्यावेळेसच्या osmanabad जिल्ह्याच्या जवळ असणारं तगर हेच तेर, हीच व्यापारी पेठ, इथं उत्खनन होण्याची गरज आहे. आणि त्याच्यानंतर मग अभ्यासकांनी हळूहळू तेरचं एक्सप्लोरेशन करायला, म्हणजे आपल्यासारखं इथे येऊन तेरच्या मंदिरांची, इथल्या वेगवेगळ्या ऐतिहासिक वास्तूंची पाहणी करायला सुरुवात केली. पण पहिलं उत्खनन कधी झालं माहितीये तेरमध्ये? 1902-3 ला कळलं ना तेर आहे म्हणून. पहिलं उत्खनन कधी झालं असेल? 1956 ला. तर 1956 ला तेरमध्ये पहिलं उत्खनन झालं, 1967-68 ला दुसरं उत्खनन झालं, त्यानंतर 80 ते 82च्या दरम्यान एक तिसरं उत्खनन झालं आणि त्यानंतर थेट 40 वर्षांनी 2010-13 मध्ये चौथं उत्खनन झालं, डॉक्टर माया पाटील शहापूरकर मॅडमनी केलं. माया मॅडमनी केलेलं जे उत्खनन, आता उत्खनन करायचं म्हणजे कुठं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना. आता त्या जागी मी तुम्हाला आज नेऊ शकत नाही, कारण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे खेडेगाव आहे, त्या खेडेगावामधल्या बऱ्याचशा गोष्टींची, सोयीसुविधांची इथं पूर्तता अजून झालेली नाहीये. त्यामुळे इथले आजूबाजूचे बरेचसे लोक या गावाच्या मध्यभागी गोरोबाकाका मंदिराकडून येत असताना नदी लागली तुम्हाला, ती तेरणा नदी. त्या तेरणा नदीच्या बाजूला एक जागा आहे आणि तिथं पूर्ण असे ओसाड माळरान आहे, बाबळीच्या काट्याचे झुडपं सगळे. त्या ठिकाणी या मंदिराच्या उंचीचे किंवा या समोरच्या भिंतीच्या उंची एवढे मोठे मोठे टेकाडे आहेत. आणि ते टेकाडं पांढऱ्या रंगाचे, पांढऱ्या मातीचे. ज्या गावामध्ये किंवा ज्या ठिकाणी पांढऱ्या रंगाची माती असते किंवा पांढऱ्या रंगाचे टेकाडं असतात ती आर्किओलॉजिकल साईट असते. कशामुळे? कारण आता हे गाव आहे, इथं मानवी वस्ती, आपण इथं राहतो. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या बऱ्याचशा विविध गोष्टींमध्ये सल्फर नावाचा एक प्रकार असतो हाडांमध्ये, तो प्राण्यांच्या पण असतो आणि आपल्या पण असतो. ज्यावेळेस माणूस मरतो किंवा प्राणी मरतात आणि ते दफन केले जातात, इथं त्यांना पुरलं जातं, त्यांच्या हाडांचे अवशेष इथं मिळतात, त्यावेळेस ते जे सल्फर आहे ते मातीत मिसळतं आणि त्याचा रंग होतो पांढरा. म्हणून जिथं मानवी वस्ती आहे त्या जागी पांढऱ्या रंगाची माती आपल्याला पाहायला मिळते. पण फक्त पांढऱ्या रंगाची माती हा एवढाच एक क्रायटेरिया आहे का? तर मग त्या ठिकाणी जमिनीच्या वर तुम्हाला खापराचे तुकडे मिळतात, मणी मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे दगड मिळतात, विटांचे तुकडे मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे हाडं सुद्धा मिळतात. हे सगळे जमा करून त्याचा अभ्यास केल्यानंतर कळतं की आर्किओलॉजिकल साईट आहे, मग तिथं उत्खनन करण्यात येतं. असे इथं खूप मोठे मोठे टेकाड आहेत पांढरीचे, तिथं उत्खनन झालं. माय मॅडमने जे उत्खनन केलं तर त्या उत्खननामध्ये त्यांना एका मडक्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये तयार केलेली खिचडी मिळाली, शिजवली. म्हणजे इथे लोक खिचडी खायचे हे सुद्धा आपल्याला सहजपणे लक्षात येतं. आता मोहेंजोदारो नावाचं ठिकाण तुमच्या सगळ्यांना माहिती. मोहेंजोदारोमध्ये उत्खनन करत असताना एका भांड्यामध्ये शिजवलेलं अन्न मिळालं. आता शिजवलेलं अन्न मिळालं म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा? आपल्या घरामध्ये अन्न शिजवलं, शिजवलेलं अन्न आपण ठेवलं आणि ते आहे तसं आपल्याला 2000 वर्षांनी मिळालं, म्हणजे खूप इमर्जन्सीमध्ये ते घर सोडण्यात आलंय, बरोबर? काहीतरी असं घडलंय की त्या गोष्टीमुळे त्यांना ती जागा सोडून जावं लागलंय किंवा ती जागा अचानकपणे उद्ध्वस्त झाली. त्याची कारण काय असू शकतील? पूर आला, भूकंप आला, खूप मोठी तिथं जीवितहानी झाली, मॅसेकर झालं, काही कारण असू शकतं ना. पण जे काही झालंय ते असं अघटित घडलंय की त्यांना आहे तसं सगळ्या गोष्टी टाकून पळून जाण्याची वेळ आली. तसं इथं खिचडी सापडली, म्हणजे इथं पण त्यावेळेस काहीतरी झालं असेल शक्यता. दीक्षित सारखे आर्किओलॉजिस्ट असतील, चाफेकर सारखे आर्किओलॉजिस्ट असतील, त्यांनी इथं उत्खनन केलं तर त्यांना इथं उत्खनन, जिथं तुम्ही आता गाड्या लावल्या त्याच्या बॅकसाईडला आता आपण जाणार आहे, एक शेत आहे, शेत नांगरत असताना म्हणजे तुम्हाला आजही खोटं वाटेल, इथं जेवढी घरं बांधलीत ना, प्रत्येक घराचं खोदकाम करत असताना त्यांना विटा सापडली, त्यांना मातीची भांडी सापडली, त्यांना सातवाहनकालीन राजा गौतमीपुत्र सातकर्णी, सिरी सातकर्णी, पुलुवामी हे जे सातवाहन राजे आहेत, त्या 2000 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्य करणाऱ्या सातवाहन राजांची नाणी सापडली. सहज तुम्ही पण इथं कुठेही गेला जमीन उकरली तुम्हाला काहीतरी मिळेल. एवढी ही साईट रिच आहे.
या गावामध्ये लामतुरे नावाचे एक खूप मोठे गृहस्थ होते, अभ्यासक होते आणि त्यांचा इतिहासामध्ये फार आवड होता. त्यांनी त्यांचं आयुष्य या गावामध्ये मिळालेल्या वस्तू गोळा करण्यात घालवलं. त्यांच्याकडे जमा झालेल्या वस्तू किती असतील? आज तेर गावाचं जे म्युझियम आहे ते म्युझियम मध्ये सगळ्या वस्तू त्यांच्या, आणि म्युझियम मध्ये कधीही 30% डेटा ठेवण्यात येतो, 70% डेटा हा स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात येतो. तेरचं म्युझियम आपल्याला का बघायचंय, तर तेर गावामध्ये किती ऐतिहासिक गोष्टींची उलाढाल झाली, किती वेगवेगळ्या पद्धतीचे लोक इथं राहायचे, त्यांची संस्कृती किती वेगळी होती, कल्चर किती वेगळं होतं. आणि या तेर गावामध्ये एक हस्तिदंतापासून तयार केलेली एवढी बाहुली मिळाली आणि सेम तशी बाहुली दुसरीकडे कुठे मिळाली माहितीये? Pompeii. Pompeii, Italy.
Italy.
Pompeii गाव साईट माहितीये? किती जणांना माहितीये पॉम्पेई? पॉम्पेईला ज्वालामुखी फुटला आणि रातोरात ते सगळं शहर ज्वालामुखीच्या आगीखाली, त्या लावारसाखाली नष्ट झालं. म्हणजे असं की त्या पॉम्पेईला आजही उत्खनन केलं तर त्या आगीत जळून माणूस मरताना ज्या पोझिशन मध्ये होता त्याच पोझिशन मध्ये सापडला.
पॉम्पे लक्ष्मी पण वाचलं.
तीच तीच लक्ष्मी जिला म्हणतात. तर पॉम्पेईला जी बाहुली मिळाली आहे, हस्तिदंती बाहुली, ती एक्झॅक्ट कॉपी आपल्या तेरला मिळालेल्या बाहुली. म्हणजेच काय, तर एकतर इथे किंवा इटलीला दोन्हीपैकी एका ठिकाणी तशा प्रकारची हस्तिदंती बाहुली तयार करण्यात आली आणि त्याचं व्यापाराच्या माध्यमातून देवाणघेवाण. ती कुठे सापडली? तेर. म्हणजे अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी तेरच्या जगासोबत जोडल्या जातात. आणि तो जो व्यापारी मार्ग होता त्यावेळेस रोमपर्यंत व्यापाराचा, तो तेरवरून जायचा. आता या तेरमध्ये सातवाहन काळात वस्ती होती. सातवाहन काळाच्या पूर्वी विटांपासून तयार केलेला स्तूप होता. आता आपलं जे बस स्टँडला तुम्ही गाड्या लावल्या त्याच्या बॅक साईडला जमीन नांगरत असताना विटांचे अवशेष सापडले. तिथं आर्किओलॉजिस्टने उत्खनन केलं, एक प्रॉपर विटांपासून तयार केलेला स्तूप सापडला. तो आपण बघणार आहे जाताना. म्हणजे इसवी सन पूर्व दुसऱ्या तिसऱ्या शतकापासून या तेरचा इतिहास अस्तित्वात आहे, जवळजवळ 2200 ते 2300 वर्ष जुनं. त्याच्यानंतर आपण आलोय त्रिविक्रम मंदिर. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जुन्या तीन मंदिरांमधलं त्रिविक्रम मंदिर, पैठण, दुसरं रामटेक, काल सांगितलेलं केवल नरसिंह टेम्पल प्रभावती गुप्तचं. किती जणांनी बघितला तो फोटो घरी? खरंच बघा त्या नरसिंहासाठी एकदा, खूप भारी येतो नरसिंह. तर त्रिविक्रम मंदिर, रामटेक इथे असलेलं केवल नरसिंह मंदिर आणि पैठणला उत्खननामध्ये सापडलेला मंदिराचा प्लॅन. तीन मंदिरं महाराष्ट्रातील सगळ्यात जुनी मंदिर आहेत जी 1500 वर्षाआधी बांधण्यात आली. त्यातलं हे समोरचं मंदिर त्रिविक्रम मंदिर. आता या मंदिराविषयी सगळ्यांनी वेगवेगळी मतं दिली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हे मंदिर ज्यानं अभ्यासपूर्ण पद्धतीनं याच्याविषयी काही लिखाण केलं, हेनरी कझिन्स 1902-3, जे आतापेक्षा 120 वर्ष जुनं, तर त्यांना ह्याला बुद्ध टेम्पल म्हणलंय. त्यानंतर जे अभ्यासक आले त्यांनी याला विष्णू टेम्पल म्हणलंय. पण आता या मंदिराच्या आकारावरून तुम्हाला काय वाटतं, हे मंदिर काय काय असावं?
चैत्यासारखा आकार.
चैत्यासारखा आकार वाटतो, बरोबर, चैत्यगृहासारखा. आता तुम्ही कारले भाजे लेणी बघितली किंवा कुठलीही अशी लेणी बघितली ज्याच्या आतमध्ये स्तूप आहे, त्या लेणीचा आकार कसा असतो चैत्यगृहाचा?
हा. हो.
अंडाकृती, बरोबर.
हो.
तो अंडाकृती आकार आपण आतून बघतो, तोच आकार फक्त बाहेरून इमॅजिन करा, असं दिसतो.
हो.
असं का बांधलं? कारण इसवी सनाच्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या शतकापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या धार्मिक वास्तू अस्तित्वात होत्या त्या वास्तू कोणत्या होत्या? लेण्या.
लेणी.
त्यात पण लेण्यांमध्ये मंदिरं कोणती होती? ज्या ठिकाणी स्तूप आहे म्हणजे चैत्यगृह, कारण तिथे जाऊन आपण प्रार्थना करतो, बरोबर. तर आपल्या इथे मंदिर किंवा धार्मिक वास्तू, रिलिजियस मॉन्युमेंट म्हणजे काय? चैत्यगृह, लेणी, बरोबर आहे. आता मी जर कोकणात राहतो, माझ्या आजूबाजूला 100 घरं कौलारू आहे, मी तिथं येऊन अशा पद्धतीचे किंवा अशा पद्धतीचे फ्लॅट रूफ बांधू शकतो का? माझा प्रभाव कुठला असणार आहे? उतरत्या छपरांचा. आणि जर कोकणातला माणूस तिथं आला आणि त्यानं उतरत्या छपरांची घरं बांधली, पण आजूबाजूची सगळी घरं जी आहेत ती अशी फ्लॅट रूफ आहे, फ्लॅट आहेत त्याला, अशी एकदम स्लॅब टाकले, मग तिथं तो कौलारू घर बांधू शकेल का? आजूबाजूच्या भागामध्ये ज्या वास्तू ज्या पद्धतीचं बांधकाम आहे त्याचा आपण आदर्श घेणार का नाही? तसं ज्यावेळेस या मंदिराची निर्मिती होत होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये तिकडचे कारागीर महाराष्ट्रात यायला सुरुवात झाली आणि आपण मंदिरं बांधायला सुरुवात केली. आणि त्याची सगळ्यात पहिली सुरुवात कोणती? तर गोरोबा काका मंदिर तुम्ही बघितलं का?
हो.
त्याच्या बाजूला काळेश्वर मंदिर बघितलं, लाल विटांचं.
हो. हा.
त्याचं गर्भगृह जे आहे ना, ते गर्भगृह या मंदिराच्या नंतर निर्माण केले. तिथल्या ज्या विटा आहेत त्या विटातली कुठलीही वीट जर तुम्ही ती काढली आणि जर ती पाण्यात टाकली तर ती वीट तरंगणारी वीट बघितली का सगळ्यांनी आज सकाळी? नाही बघितली?
नाही. नाही.
नाही?
नाही.
बरं ठीक आहे.
चला परत.
गोरोबा काका माहिती आहेत ना सगळ्यांना?
हो.
संत गोरोबा काकांची ती गोष्ट आहे की त्यांनी पाण्यामध्ये वीट टाकली तरी ती वीट तरंग. तर त्याच्या मागे जे कारण आहे ते सातवाहन काळामध्ये भाजलेल्या विटा तयार करण्याची एक पद्धत या तेरगावामध्ये होती.
हो.
विटांपासून बांधायची घरं बांधणे किंवा विटांपासून मंदिरं बांधण्याची पद्धत या भागामध्ये होती. या मंदिराचं बांधकाम कशापासून झालं असं वाटतंय तुम्हाला? आता ह्याला रंग दिला त्यामुळे तुमच्या लक्षात नाही येणार. हे भाजक्या विटांचं बांधलेलं मंदिर, ह्याच्यात दगड नाही वापरलेला, ह्या पूर्ण विटा आहेत.
आता नवीन बांधलंय.
नाही नाही नाही, नवीन नाही, जुनं आहे.
जुनं ते.
हे 1500 वर्ष जुनं आहे.
कलर नवीन केलाय फक्त.
त्याला प्लास्टरिंग करून त्याचं कन्झर्वेशन करण्यासाठी कलर वगैरे केलाय आता.
ते कलर आताच आहे तो 1500 वर्ष आधीच.
1500 वर्ष जुनं मंदिर आहे. याचा रिस्टोरेशनचा फोटो आहे, या दोघांना पाठवेल, ते तुमच्या ग्रुपवर टाकतील.
हो.
या मंदिराचा जो समोरचा भाग आहे ना वरचा, वॉल्टेड रूफचा,
हा. हा.
अरे
Thank you, thank you.
ही वीट आहे, दगड नाहीये, ही वीट आहे.
की सन्ना.
आहे ना? ही वीट आहे. आता विटा पाण्यात तरंगतात का सहसा, जे आपण बघितलं त्या, तर ही वीट पाण्यात तरंगते. आणि या अशा विटांपासून या मंदिराचे असेल किंवा काळेश्वर मंदिर जे तुम्ही बघितलं, गोरोबा काकांच्या समाधीच्या बाजूचं मंदिर, त्या ज्या विटा आहेत ना, चपट्या विटा, तर त्या सगळ्या विटांची जी काही निर्मिती आहे ती भाजक्या विटांची निर्मिती, एवढी पद्धत, एवढी सुंदर ती पद्धत होती की ते पाण्यावर सुद्धा त्या विटा तरंगायच्या. आणि अशाच विटा आजूबाजूच्या परिसरामध्ये घरांचं खोदकाम करताना, पाया खोदताना आजही सापडतात. हे फार वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे तेरची, जी इतरत्र फार कमी प्रमाणामध्ये आढळून येते. आणि आज तेरमध्ये अशा खूप विटा आहेत. आजही जर आपण बघितला, आता हा जर कलर काढला तर या विटांचा जो समोरचा भाग आहे त्याला जो रंग लागलेला असतो तो रंग बाहेरच्या बाजूने दिलेला तो त्या विटांना लागतो. त्यामुळे मी जी सरफेस बघितली ती लाल रंगाची होती आणि काहीशी काळपट आणि काहीशी ब्राऊन रंगाची होती. पण विटा आजही त्या सुस्थितीत आहेत. आडव्या चपट्या अशा एवढ्या विटा असतात त्या, अशी आडवी असते, एवढीच थिकनेस असते. आणि याला जे प्लास्टरिंग केलेलं आहे ते चिखलापासून आणि थोडासा चुना याच्या प्लास्टरिंग मध्ये आधी वापरलेला आहे. तर हे त्रिविक्रम मंदिर बांधण्यात आलं 1500 वर्षात. याची डेट उपलब्ध नाहीये कधी बांधण्यात आलं, पण इसवी सनाच्या 5व्या शतकात हे मंदिर बांधण्यात आलं. याच्यानंतर उत्तरेश्वर नावाचं एक मंदिर आहे, एका शेतामध्ये ते मंदिर आहे. ते मंदिर आज बऱ्यापैकी पडलेलं आहे, पण त्याची जी दरवाजाची शाखा आहे, द्वारशाखा ज्याला म्हणतो आज आपण, चौकट आपल्या घराची, ती 1500 वर्षाआधी तयार केलेली लाकडी चौकट आजही आहे तशी आपल्याला या म्युझियम मध्ये पाहायला मिळते. आपण ते पाहायला जाणार आहे. त्याच्यानंतर ते काळेश्वर मंदिर आहे. त्यानंतर गोरोबा काकांचं मंदिर इथलं फार फेमस आहे. आणि ते जे तो जो किस्सा आहे, ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज हे सगळेजण बसले होते आणि गोरोबा काका सगळ्यांच्या डोक्यावर मारत होते आणि हे मडकं कच्चं आहे, हे मडकं पक्के असं म्हणत होते. तर तो जो पूर्ण प्रसंग घडलाय तो याच नगरीत घडला, तेरमध्ये. त्यामुळे तेर सातवाहन काळातलं पण फार महत्वाचं शहर आहे, कारण टोलेमी नावाचा एक फार मोठा परकीय प्रवासी 2000 वर्षाआधी भारतात येऊन गेलाय. त्या टोलेमीनी 2000 वर्षाआधी लिहून ठेवलंय की सातवाहन काळामध्ये महाराष्ट्रात 52 शहरं तटबंदी युक्त होती आणि त्याला लाकडी तटबंदी होती. आणि आजही तेरमध्ये जिथे पांढरीचे टेकाड आहेत ना, त्याच्या बाजूने जर खोदलं तर मोठे मोठे लाकडाचे ओंडके मिळतात, आडवे वगैरे पडले. मग तेरला सुद्धा सातवाहन काळात लाकडी तटबंदी होती. इथला व्यापार रोम सोबत व्हायचा, रोमला इथल्या वस्तूंचा व्यापार जायचा, रोमवरचे व्यापारी लोक या शहरामध्ये येऊन राहायचे. त्याच्यानंतर या गावात 5व्या 7व्या शतकात हे मंदिर बांधण्यात आलं, उत्तरेश्वर मंदिर, काळेश्वर मंदिर बांधण्यात आलं. त्यानंतर गोरोबाकाकांच्या काळामध्ये या तेरनी आध्यात्मिक आणि भक्ती मार्गामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळवली. आणि त्याच्यानंतर या तेरला आज उत्खननाच्या स्वरूपामधून एक वेगळं महत्व प्राप्त झालंय, कारण मागच्या जवळपास 70-80 वर्षात 4 वेळेस इथं उत्खनन झालेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेलं आहे. त्यामुळे तेरचा इतिहास जो आधी फक्त या मंदिरामुळे 1000-1500 वर्षांनी जायचा, तो उत्खननामुळे थेट 2500 वर्ष जुना जातो आणि 2500 वर्षांपासून या गावात लोक अजूनही राहतात. म्हणजे एक गाव किती वेगवेगळ्या संस्कृतींचं साक्षीदार आहे याचं उदाहरण असणार हे तेर गाव.
तर तिथं मंदिरामध्ये दोन शिळा आहेत, म्हणजे विरगळी आहेत दोन्ही साईडला.
हा.
आणि त्याच्यानंतर ते तिथं आणखीन एक शिल्प आहे.
एक माणूस आहे मारून घेतोय स्वतः,
हा, ते तीन
हा.
ते नंतरच्या काळात येईल.
शिल्प आहेत.
हा बरोबर, पण हे नंतरच्या काळात. हे इथलं आहे का?
हा.
हे आतली जी मूर्ती आहे ना, तर आतली मूर्ती ही त्रिविक्रमाची मूर्ती.
हा.
आता त्रिविक्रम म्हणजे कोण?
विष्णू वामन अवतार.
बळी माहितीये तुम्हाला, वामन माहितीये तुम्हाला. वामनाने 3 जमीन ते 3 पाऊल दान मागितलं जमिनीचं, ते बळीने दान देऊ केलं. तर त्या मूर्तीच्या आता ज्यांनी फोटो काढलाय त्यांनी फोटो जर बघितला तर त्या मूर्तीच्या खाली 3 माणसं होते. त्यातला एक वामन, दुसरा बळी आणि तिसरा गुरु शुक्राचार्य, बळीचे गुरु. आणि तो दान देण्याचा प्रसंग आहे. आणि त्याच्यावर ज्यावेळेस विष्णूने वामनाने विराट रूप प्रकट केलं आणि तो पाऊल टाकायला गेला, 3 पाऊल, तर त्यावेळेस त्यांना एक पाऊल उचललं म्हणून त्याचा एक पाय खाली आणि एक पाय असा हवेत, असा तिरका, आणि त्याला म्हणतात त्रिविक्रम.
एक पाय वर साईडला. हो, बरोबर.
म्हणून या मंदिराचं नाव आहे त्रिविक्रम मंदिर. 3 पाऊल जमीन मागितली होती ना वामनाने, त्रिविक्रम, 3 विक्रम केले, 3 पाऊल विक्रम केले, म्हणून याला त्रिविक्रम नाव.
हा. हो.